अरे शिरला.
हा बघा एक काढला ना, अजून एक
लय मोठा आहे पण.
लय मोठा आहे. तर पम्यान पण काढला नाही आता, आता पम्यान सुरुवात केला नाही.
नाही.
कसा वाटतोय पम्या आता?
वा मस्त वाटतं.
आता मस्त वाटतोय. पहिलाच मासा काढला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज खाडीवर आलोय माशाना. आज डायरेक्ट खाडीवरनं व्लॉग स्टार्ट केला.
काय ठेवली पम्या
खाडीवर आलोय माशाना, बघूया आज लागतात काय. त्या दिवशी दोनच लागलेला आपल्याला, आज बघूया लागतायत काय मासे. आपल्यासोबत आहेत बघा हे दोघे जण आहेत. पण तर रोशा हाय आज. रोशा काल कुठे गेलेला?
फिरायला.
आयला
मला सांगितलं होता ना कुठे गेलेला तो, मग तिकडे गेलेला.
हा खाडी मासा लागल्यावर भेटूया आपण. मित्रांनो बघा पहिला मासा लागलाय. रोशाला दाखव,
मग अशी होती. हो मोठा आहे.
मोठा आहे लय. लागला हो पहिला मासा.
मला पण
अम्या तू कधी काढशील?
असला दिवस नाही आहे.
<laughs> दिवस नाही काय. बघूया आता लागतायत काय. लागला एक.
शिरला शिरला
तर मित्रांनो बघा रोशन दुसरा काढला नाही. रोशा पिसाळलाय आज, काय ऐकत नाही. तेवढाच काढलास पण. अरे ये थांब.
ए, तुझ्या आईला.
तर मित्रांनो अरे गेला. थांब थांब थांब, जाऊ नको बाबा. अगं दुसरा लागला मासा डायरेक्ट. पम्या तू कधी काढशील?
अरे मला नाही लागत ते.
रोशा आता काढाय लागलाय, बघूया किती काढतो. काढशील ना आता?
थांब लागू दे.
तर मित्रांनो हे बघा बघतायत कसे लागायला सुरुवात झाली आता, बघूया. पम्याचा तोंड बघवत नाही. पम्या इकडे बघ.
काय?
बॉटल बॉटल भरपूर लांब टाकली नाही बाबा.
अरे पण दिसलेच तर नाही.
तर मित्रांनो आता रोशा बघा किती लांब बॉल बॉटल टाकला. ही बघा इथं जवळ मासे आलेत, बारके आहेत, लगेच शिरतात नाही बाहेर ना रोशा, लगेच काढायला लागते. बराच टाइम झाला काय लागत नाही, पण आता लागायला सुरुवात झाली. बारीक आहेत पण.
तू मला हलवू नको, नाही तर मी जाईन खाली डायरेक्ट.
ते बघा
दिसलं तर माहिती चष्मा लावला.
तर मित्रांनो हे बघा, अशी बॉटल टाकून अशी धरून ठेवायची.
मोठं आहे मोठं आहे ठीक आहे, मोठं आहे.
तेच बोलतो ती बाहेर न फिरतायत, ते फिरत नाही.
रोशा बोलतो बाहेर नाही फिरतायत,
शिर शिर शिर
आले आले.
जवळ आले
शिर शिर.
शिरला वाटतो, शिरला शिरला रोशा बाटल शिरलीला सल्ले बाटल तू ही उचललीच ना.
नाही शिरला. अरे अरे ह्या पाम्याचा काय ऐकतोयस तू?
अरे नको आहे ऐकायला त्या आईला.
अरे नाही खरंच शिरली.
मला ते हे नसतं जाणवलं नसतं.
ए तर मित्रांनो आज रोशा काय ऐकत नाही. हा बघा काढला.
ओय, तिच्या आईला काय.
हा पाम्या काय काढीतच नाही. ए बाबा इकडं बघ, हे याला हसतोय.
माझं तोंड नको.
सांग दाखव.
अरे धर पटकन.
अरे हो पण मोठा काढला थोडा.
ताट मारली.
अरे गेला.
हा मारणार आहे. नको बाबा, तू जा वर तिकडे.
हे बघा इथं मासा आले, इथं फिरतायत वाटलीच्या गोल गोल फिरतायत इथं.
थांब म्या,
बघा इथं नाही दिसत एवढी बॉटल. इथं गोल गोल फिरताय. शिराय सांगे रोश्या, रोश्या शि
थांब जरा. शिरला बघ, शिरला बघ, शिरला बघ, शिरला बघ.
मोठा आलाय, मोठा आलाय, मोठा आलाय.
शिरला शिरला शिरला.
शिर लवकर.
हल्ली बॉटल ना.
रोशा कसा काढतो दाखवतो तुम्हाला, थांबा.
अरे शिरला,
हा बघा एक काढला ना अजून एक.
लय मोठा आहे पण.
लय मोठा आहे पण असू दे, राहायला लागतायत ना आता. पकडतो जाईल परत. अरे
आ चावला
चावला. बघा
पामी. बॉटल बिस्तर गुंडाला करायचा.
छोटे आहेत पण चालतील आम्हाला आता, काय नाही
हा अंगाला चालतात होता व्हिडिओ.
चालतात ना रोशा आता.
बस झाले.
मोठं बिटं नको आम्हाला, एवढं लागलं तरी बस. तर लागू दे थोडंसं. काय मामा तुझ्या साल्या तू काढ इकडं बघ, हे काढ काढ जरा.
हम्म नाही लागत.
रोश्या आज काय
त्याची आयटम सोडून गेली म्हणून लागत नाही त्याला.
तू आयटमला घेऊन गेलेला, त्याचे आयटम सोडून गेली.
ब्रेकअप झाला त्याचा.
ब्रेकअप झाला का? तर पम्यान पण काढला नाही आता. आता पम्यान सुरुवात केला नाही.
नाही.
कसा वाटतोय पम्या आता?
वा मस्त वाटतं.
आता मस्त वाटतोय. पहिलाच मासा काढला नाही. चालतात हे आम्हाला, एवढं पण मासं चालतात.
हा वासाळ पाऊस कशाला आला? पाऊस आला, पाऊस आला, थांबा जरा. मित्रांनो दोघांना मासे लागले. तर रोशा तुला कसा वाटतोय?
मस्त
मस्त एकदम. कसा एकदम बोल जरा काहीतरी,
हा, मस्त लागते.
बोल काहीतरी.
मला बोलता नाही येत.
बारकं लागले तरी आता चालतात ना तुला?
कस कसं पण लागू दे.
तुला कसा वाटतोय सांग?
आता आज नशीब नाही आहे, त्यामुळे मला काय एवढं खात नाही.
एक काढलास तरी पण
अरे एक काढून काय हो.
काढशील आता तू, काढशील ना?
हा काढी काढी.
मित्रांनो हा बघा पाम्याने एक काढला नाही अजून. पिशवीत कधी टाकतोय झालाय त्याला असा,
पम्या दगड केवढा आहे दाखव ना.
टाकला पण पिशवी.
मोठं मोठं करतोय.
दगड एवढा आहे,
होती काय साईज मोठी होती, मस्त होती ना.
हा मस्त.
आता पाम्या पण पिसायला ऐकत नाही आता.
अरे मग हा पाऊस आहे, तुला मिरवायला येतोय.
पाऊस वसाडा कुठं जाव तेव्हा तिकडे येतो, काय कराल सांगा तुम्ही आता.
मोठा आहे ना दगड जरा. हा बघ एवढा चालेल.
मित्रांनो माशांची आशा सोडलेली आम्ही, की जवळजवळ दोन तास तरी असंच होतो आम्ही, असं लागलेच नव्हते. पण आता लागाय जरा सुरुवात झाली, जरा बरा वाटतोय आता.
पावसांचा वाट लागला.
मागासपासून तिकडं बाटल्या टाकत होतो, तिकडे एक पण नाही. आता इथं मासं आलेत, काय कराल, इथं लागायला लागले इथं जवळ. मागासपासून तिथं टाकीत होतो, आता लागतायत ना मरुदी. तर मित्रांनो कुणाला लागलाय काय समजत नाही, पण लागलाय कुणाला तरी. रोशाला लागलाय. रोशा ऐकत नाही आज.
बॉटल घे वरती, बॉटल घे वरती.
फेक डायरेक्ट फेक, नको फेक, माझ्यावर नको फेकू.
दगड दे, बरोबर दगड दे, दगड दे, अरे दगड दे लवकर.
मासा कुठं आहे पण? हाय कॅच it. हा बघा लागला अजून एक
माझं पाठी का वडिलांची काय
पोय मासा.
खाली वाजव.
नाही खाली खाली नाही, मी खाली उभा राहतो, तू या दगडावर
तर मित्रांनो हा बघा पाम्याला लागलाय, पण त्यालाच माहिती नव्हता बॉटली शिरलाय की नाही.
एवढा साहेब. उडू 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 काय उडू काय.
अशीच काढला आणि तो होता. हा उडव.
मा दगड दे दगड,
अरे मोठा आहे लय हा, काय बापरे भरपूर मोठा काढलास.
बाला दगड दे बाला.
तर मित्रांनो अजून एक काढला नाही रोशननी. हा बघा हे असं फेकतात आणि दगड मला द्या सांगतात.
उभा त्याला नोकर आहे आमच्या.
नोकर काय साल्यानं तुम्हाला शिकवले मी, म्हणून आता टाकता एवढं मासं पकडताव.
खाली नोकर आहे आमच्या.
नोकर बोलता आता मला, एवढी शिकवले मी.
आमचा ड्रायव्हर
तर मित्रांनो रोशा मासं पकडता पकडता एक खे किरवा पकडला नाही खाडीचा डायरेक्ट. हा बघा जरा नीट दाखव, असं हे कर, चावणार नाही ना?
चावला ना मला.
नाही तुला नाही चावत, चावत नाही तुला तो, सांगितलंय मी त्याला चावू नको. हा काय नीट असं हे फिरव.
बघा
उय थांब,
हा बघा पागलाय. म्हणजे तू मासं पण काढतोस नी किरवी पण काय सगळा येतो ना.
आपल्याला सगळा येतो.
अरे हा बॅगेत ठेवतोय. मित्रांनो आमचे मासे पकडून झालेत, आता वाजलेत पण भरपूर. आता निघालोय घरी. ते मासे पकडले ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मासे टोटल दहा आहेत.
पकड पकड.
टोटल दहा मासे आहेत, एवढे लागलेत. सर्व मेहनत ह्याची आहे बघा, ह्याची मेहनत आहे. ह्याची थोडीशी हाय, इकडं बघे मोजून दोन लागलेत, हाय थोडीशी मेहनत आहे.
मोजून दोन चार चार लागले रे.
तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.
हा जिता जिता.